पाथर्डी तालुक्यातील जवखेड खालसा येथे झालेल्या तिहेरी हत्याकांडाला आज 12 दिवस पूर्ण झालेत. मात्र अद्यापही आरोपी मोकाटच आहेत. त्यामुळे आरोपींना अटक करा या मागणीसाठी गुरुवारी अहमदनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी दलित संघटनांच्या वतीनं आंदोलनही करण्यात आली. नगर औरंगाबाद महामार्गावरील शेंडी पोखर्डी येथील ग्रामस्थांनी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलनही केलं होतं. पोलिसांचा तपास हा अत्यंत संथगतीने चालू असून त्यांना आरोपी पकडण्यात अपयश येत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
याच्यात कोणत्याही पद्धतीचा आत्तापर्यंत आरोपी यांनी अटक केलेला नाही किंवा संशयित असा काही त्यांनी पेपरलाही कुठं छोटीशी न्यूज नाही, म्हणून आरोपी त्यांना अटक होत नाही, त्यांच्या कष्टाला यश मिळत नाही हे आम्हालाही कळतंय. परंतु जनतेचा असणारा हा ओहापोह, होणाऱ्या चर्चा याच्यामधनं अनेक ठिकाणी अनेक आंदोलन होत आहेत. या आंदोलनाला आम्ही म्हणत नाही का पोलीस प्रशासन जबाबदार आहे, परंतु त्यांचा चाललेला संथगतीने जो तपास आहे तो तपास तातडीनं तो तपास त्यांनी सीबीआयकडे द्यावा. सीबीआयकडे दिल्यानंतर, सीआयडीकडे दिल्यानंतर त्यांच्या तपासात नक्कीच आम्हाला खात्री आहे थोडी प्रगती होऊन जे आरोपी आहेत, जे खरे आरोपी आहेत ते लवकरच जेलबंद होतील.
पोलिसांनी तपासाची गती वाढवावी आणि हत्याकांडामधील आरोपींना लवकरात लवकर जेरबंद करावं अशी मागणीही यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. C 24 ताससाठी प्रतिनिधी सौरभ गायकवाड, अहमदनगर.